आज आहे नॉनव्हेज डे आणि सकाळी सकाळी आज मी गेली होती आमच्या नेरूळच्या मच्छी मार्केटमध्ये. तिथे मला मस्त जिवंत ताज्या अशा निवठ्या भेटल्या. तर आज मी तुम्हाला निवटी फ्राय करून दाखवणार आहे. हे बघा, या निवठ्या जिवंत आहेत, मस्त ताज्या. तर निवटी फ्राय तर करून दाखवणारच आहे, त्यासोबत या साफ कशा करायच्या हेही दाखवणार आहे. चला तर बघून घ्या साफ कसं करायचं. तर हे बघा, हे जिवंत आहेत, तर अशाच तर मी कट नाही करू शकत. काही जण याच्यावर मीठ टाकतात आणि अशाच ठेवून देतात, पण मी मीठ नाही टाकणार. मी या ज्या निवट्या आहेत त्यांना अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देईन. आता अर्धा तास आपल्याला या फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. अर्ध्या तासानंतर मी फ्रीज उघडत आहे. हे बघा, या निवठ्या फ्रीज झालेल्या आहेत. तर आता मी या साफ करून घेते. पहिल्या या पाण्यात टाकायच्या आणि मग हे बघा अशी खवलं काढायची. निवठीला ना खूप बारीक बारीक खवलं असतात, तर अशा पद्धतीने या काढून घ्यायची खवलं. आणि पोटाच्या वरती असं आहे ना थोडा चिरा द्यायचा, कट करायचा आणि पोटातली जी घाण आहे ना ती साफ करायची. हे बघा असं दाबून पहिल्यांदा हलक्या हाताने दाबायचं, कारण की याच्यात गाबुली वगैरे असते ना. गाबुली म्हणजे फिशचे अंडे असतात, त्यांना गाबुली म्हणतात. तर हे बघा पिवळी पिवळी दिसते ना ही गाबुली आहे. त्याच्यामुळे जेव्हा गाबुली असते ना तेव्हा साफ करताना अलगद करायचं आहे, साईड साईडनं व्यवस्थित असं करायचं आहे, जपून करायचं आहे. हे बघा, ही बघा गाबुली आहे म्हणून मी सांभाळून करते. हे बघा अशा पद्धतीत. आता ना मी दुसरी पण निवटी अशी साफ करून दाखवते तुम्हाला. हे बघा खवलं काढलेले आहेत, असा कट दिलेला आहे. पहिल्यांदा हलक्या हाताने दाबलेला आहे, वरून पण प्रेस करायचं आहे आणि खालच्या साईडनं पण प्रेस करायचं आहे. आता याच्यात गाबोली दिसत नाही मला, तर आहे ना हे पोट ना असं आपल्याला दाबून दाबून असं पूर्ण घाण आहे ना वरती आणायचे अशा पद्धतीने. सर्व निवट्या अशा साफ करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर धुताना आहे ना नळाखाली अशा धरायच्या. नळाच्या पाण्याच्या प्रेशरने ना जी आतली घाण असते ती सर्व निघून जाते अशा पद्धतीने. आता हे सर्व निवट्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये घालत आहे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, पाव चमचा हळद, आगरी मसाला घालत आहे मी. तुमच्याकडे आगरी मसाला नसेल तर तुम्ही नॉर्मल जो यूज करता तो घालू शकता, आणि चवीनुसार मीठ. आता हे ना सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सर्व निवठ्यांना हा मसाला लागला गेला पाहिजे. आता तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही लगेच फ्राय करू शकता, घाई नसेल तर थोडं ठेवू शकता, म्हणजे छान असं मॅरिनेट होईल. डायरेक्ट केलं तरीही चालतं. आता इथे गॅसवर ठेवलेला आहे तवा.
तव्यात तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला ह्या निवट्या टाकायच्या आहेत. तेल गरम झाल्यावर मी फ्लेम आहे ना ती मीडियम ठेवलेली आहे. तर अशा या सर्व निवट्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. अर्धा ते 1 मिनटं निवठी छान अशी एका साईडनं तळून द्यायची आहे. मग ही मी फ्लिप करून घेते. या सर्व निवठ्या आपल्याला पलटवून घ्यायच्या आहेत. निवठीमध्ये जास्त काय मांस नसतो, थोडाच असतो, तो पण मऊ लुसलुशीत असा मांस असतो, त्याच्यामुळे ना निवठी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर या सर्व निवठ्या छान अशा फ्लिप करून घेते. फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आपल्याला. पुन्हा मी 1 मिनटं या निवट्या दुसऱ्या साईडनं छान शिजू देते. या बघा मस्त फ्राय होत आहेत आपल्या निवठ्या. आता पुन्हा या निवठ्यांना मी 1 मिनिटानंतर अशा पलटी करून घेते. दोन्ही साईडनं 1-1 मिनिटांनी निवठी छान शिजली जाते. पण ती ना आपल्याला अजून जर क्रिस्पी करायची असेल, कुरकुरीत करायची असेल तर अजून ती फ्राय करून घ्यायची, म्हणजे मस्त कुरकुरीत होते. शिजायला काही जास्त वेळ नाही, एका साईडनं 1 मिनटं, दुसऱ्या साईडनं 1 मिनटं. पण कुरकुरीत पाहिजे असेल ना तर अजून मस्त अशी फ्राय करायची आणि मस्त छान अशा कुरकुरीत होतात. हे बघा, तुम्हाला बघूनच दिसत असेल, ह्या मस्त अशा थोड्याशा अशा ना क्रिस्पी टाईप झालेल्या आहेत. अशा आपल्याला निवठ्या मस्त अशा ना थोड्याशा क्रिस्पी होईपर्यंत छान तळून घ्यायच्या आहेत. या बघा मस्त आपल्या निवठ्या फ्राय झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या जेवायला.